Raigad जिल्ह्यातील यशस्वी उद्योजिका तथा स्वामिनी महिला प्रतिष्ठानच्या संस्थापिका कांचनताई जाधव यांचा शिंदेंच्या शिवसेनेत पक्षप्रवेश. कर्जत विधानसभा मतदारसंघात आमदार महेंद्र थोरवे यांनी केलेल्या विकास कामामुळे शिवसेनेला सुगीचे दिवस आले असून शिवसेनेत इनकमिंग जोरात सुरू आहे. असे असताना खोपोलीतील यशस्वी उद्योजिका तथा स्वामिनी फाउंडेशनच्या संस्थापिका अध्यक्षा कांचन जाधव यांनी आमदार महेंद्र थोरवे यांच्या कार्यप्रणालीवर विश्वास ठेवत स्वतःच्या जन्मदिनी आमदार महेंद्र थोरवे यांच्या उपस्थितीत महिला शहर प्रमुख प्रिया जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली शिवसेना पक्षात पक्षप्रवेश केला. यावेळी आमदार महेंद्र थोरवे आणि महिला शहर प्रमुख प्रिया जाधव यांनी कांचन जाधव यांचे पक्षात स्वागत केले. कांचनताईमुळे शिवसेनेच्या महिला आघाडीची ताकद वाढणार असल्याने खोपोली शिवसेनेत उत्साहाचे वातावरण निर्माण झाले आहे. कांचन जाधव यांच्या वाढदिवसानिमित्त शहरातील घरकाम करणाऱ्या जवळपास 500 महिलांचा त्यांनी साडी भेट देऊन आमदार महेंद्र थोरवे यांच्या हस्ते सन्मान केला व शिवसेनेत जाहीर प्रवेश करीत राजकीय कारकिर्दीला सुरुवात केली. Bureau report, Raigad fast news, Khopoli.